ए बाजारला आलात तर देव आपला करा. महिला म्हणलं अय तुमची आई जिवंत आहे ना? आई आई जिवंत आहे ना? आहे ना? आई जिवंत आहे ना तुमची? ए आहे ना? तिला कधीही भेटायला जा, तुमची पिशवी रिकामी नाही येणार. कवठं येतील, बोरं येतील, जांभळं येतील, चिचुकी येतील, हरभरे येतील, पण तुमची आई गेली ना, तुमच्या भावाच्या बंगल्यातून सोन्याचा धूर निघू द्या, पिशवी नाही न्यायची, पर्स न्यायची, पर्स. आता उत्तर द्या महिला मंडळ, तुमची पिशवी भरून देणारी कोण आहे? आई आहे, बरोबर आहे ना? आता लबाड नाही बोला बरं का, सणासुदीचे दिवस आहे, मी तुमच्या मुलासारखा होळी आली आता, फक्त तुमच्या पायाला हात लावून सांगतो, माझ्याशी खोटं बोलायचं नाही, तुमच्या मुलासारखा आहे मी. तुम्हाला कधी असं वाटलं का तुमची आई मारावा? नाही ना, नाही ना, लबाड नाही बोलायचं बरं का. तुमची आई कधीच मरू नये असं तुम्हाला वाटलं ना? वाटलं ना? वाटलं ना? अय वाटलं ना? वाटलं ना? मग तुम्ही ज्याच्या पगारावर उड्या हाणता त्याला आई असेल ना, म्हणजे त्याची उलथावा आणि तूही जागावा. देव लय भारी आयडिया करतो, त्याची ठुतो. काय किती लबाड लोक आहे. दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्न झालं ना, पोरगी नवऱ्याच्या घरी जर चालली तर पोरीची आई काय म्हणायची माहिती का? जबाबदारी आमची संपली, तू न तुझा संसार, कष्ट करायचे, तक्रार आल्यावर जर तक्रार आली तर थोबाड फोडून टाकीन, आई म्हणायची. आता या दोन चार वर्षापासून आई काय सांगते माहिती का पोरीला? एखादा महिना पाय, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, त्याला आपण टपरी टाकून देऊ. पा दरिद्री. पन्नास टक्के पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती पण दिसते अशी फक्त. पोरीचा फोन आला, चालली थोबाड वाशील, तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना, का दुसरीची घरं बिघडी ती. अय अय जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं, तू कशावरही लिहून ठेव, आज वर्षानंच तुझं श्राद्ध येणार. कशावर लिही? ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, जो तो भोगील, चांगलं करणं आपलं काम आहे. विहिरीतल्या पाण्याचं दंडानं जाणं पाणी काम आहे. ते मिरचीला गेलंय तिखट झालंय, कारल्याला गेलं कडू झालंय, उसाला गेलंय गोड झालंय, पाण्याचा काय दोष आहे? आव्यामधल्या मडक्यानं कुंभारानं मडकं घडवणं हे त्याचं काम आहे. काही मडके ते हंडीला गेले, काही दहाव्याला गेले, काही म्हाताऱ्याला गेले गेले, कुंभाराचा काय दोष आहे? ज्याचा त्याचं प्रारब्ध असेल तसं तो भोगीन. आणि तुम्ही प्रारब्धच बदलवायला निघाले पोरीचं. महाराज दहा दहा लाख रुपये घालून सुद्धा पोरींच्या आयानी पोरी नांदू दिल्या नाहीत.
घेऊन आली. मला काही जड नाही म्हणली, जड नाही तुला कळलं ना. तिन्ही सुना आल्या हो. मग आली आमच्याकडं तुळशीवाली. हा प्रस्थान कवाय म्हणते, प्रस्थान प्रस्थान कवाय. आपण म्हणलं का ज्येष्ठ महिन्यात आहे, लांबलं काय ना बाई. हा हो जंबूक करी, अहो ज्यानं बायकोच करेल नाही ना बायको, तो पोरे आहे ना महाराज, कोणाला बोलून देत नाही. बायको करू दे, अशी नीट करून टाकीन बायको आपल्या पुढं नीट करीन, गपची बस. असंच म्हणायचा तो बाप भाऊ. तो तर सासरवाडीला कांदे वाट्यानं करायला गेला भाऊ, ती इकडं झिरती का? जिला सून नाही ना एकैवी, तिथं टकळ्याच फोडून देती नुसत्या, कोणाला बोलून देत नाही. माझ्या डोळ्या देखत आणायची, माझ्या डोळ्या देखत आणायची. अण्णा आण ग बयान, तुला अजून सुनाचा झटका माहीत नाही. वैशाखात सून आली का ज्येष्ठात तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, तुला अजून माहीत नाही. जिची थोरली सून आली तिच्या धाकट्या पोराला पाहुणे आले आणि ती म्हणते यंदा नाही, दिवाळीनंतर पाहू. का पहिलीनच एवढी जी रावली. माझी भाषा नाही, मी वव्यांप्रमाणे तुम्हाला पाठपर्यंत देणार. हो जंबूक करी गर्जना जो देखिली नाही पंचानना. कोल्याची कुई फक्त वाघ दिसेपर्यंत न सिंह दिसेपर्यंतच चालती, काही लय दिवस चालत का? हाताने इज्जत घालायची. संसार एवढा नेट लावून काला करायचा, काय मागच्याला घे नाही. आता हे मी तीन करतो रोज, हलक्या हाती तीन, जवळ काढलं चौथे काढतो तीन तास. मग माझे नुसते माईकला लागू लागू होट सडले वारा नुसते, नाही ते माईकला लागू लागू होटच गेले नुसती होट आतून लाल लाल जर झाली नुसते आदळून सहा तास बोलतो रोज. मग आता महापोरे म्हणणार आहे का माझ्या बापाला लय कष्ट केले? तो म्हणणार मजा आणलं त्यानं, रोज तीन गावं हिंडायचा, चांगला नादावला होता बाहेर, यांना काय घेणं ना. नाही नाही महाराज, हे आपणच सावध व्हायचं, लोकांना नाही सांगायचं. आपल्या पोऱ्यानं आपली मर्यादा सोडली त्या दिवशी आपण त्याच्यातून रिटायर. काय मत आहे तुमचं? ज्या दिवशी आपल्या पोऱ्याचा तोंडाचा वास आला ना क्वार्टरचा, त्या दिवशी कष्ट बंद बंद. का करायचे? भजन नाही करायचं, दिंडीला पंगत नाही घालायची, या नालायकांसाठी बांध करू करू जमीन वाढायच्या, नाकडे टाकू टाकू मोटरी चालवायच्या, चिंगड्या खाली घालू घालू गोण्या टाचायच्या, आपण पाणी मारून दूध विकायचं नाही, या नालायकांनी पाणी टाकून प्यायची. कायला कमवायची? काय कमवायचं काम राहिलं शिल्लक? भारीत भारी टी व्ही घ्यायचा, बायकोला भारीत भारी गजरा घ्यायचा, दीड किलोमीटर वास गेला पाहिजे असा बायको डोक्याचा नसला. भारी गजरा आणायचा, बायको चांगली ब्युटी पार्लरला न्यायची मस्तपैकी, मतल्या फटीत चमकी बिमकी भरून आणायची, मस्त एक हात बायकोच्या गळ्यात, मस्त मालिका पाहत बसायचं बस. पोऱ्या म्हणणार असं का केलं भाऊ? मी पेरलं एक, उतारलं दुसरं.
आता मला मशागतही करायची नाही, वावरच खाट ठेवायचंय, तुला काय करायचं? ए ना कमीच बसायचं येड्यावानी, ए ना कमी बसायचं. हा महाराजांची भाषा नाही महाराज, अंतकाळीचे कोणी नाही. नाही हो, आपण फक्त आपल्या पुरते. एखाद्या बाईचा पण नवरा तरुणपणात मरू द्या बरं, काय बोंबलं ती बाई, काय थोबाड झोडू झोडू रडती बाई, देवान तुझी रान रणकीन झाली न मेल्यान मला काला ठुलन त्यांना काला न्यालन, आता काय माझ्या जगण्यात मजा आहे, येतेच त्यांच्या संगन. नवरा जळवतो आणि ती आगी कवडी ती, आणि दोन चार बाया तिला माग वडी त्या, अशी दिल्ली करा बरं, जाळाजवळ न्यायची ना अशी दिल्ली करायची, चिंगाट घरगाठील ती. अहो कोण मारत तर कोणच्यासाठी महाराज झाकली? अहो हे फक्त म्हणायला आहे, कोण करत? एखाद्याची बायको तरुणपणात मरू द्या, म्हणजे मरू नये, मरू द्या आणि त्याला दोन पोरं असावं गोजीरवाणी, आणि दोन चार दिवस व्हा बायको मरून आठवडाभर, आणि आपण त्याला भेटायला जावा. ते असं दारात बसेल राहतं, पोरं खेळा त्या अंगणात, आपण त्याच्याजवळ जायचं आणि त्याला म्हणायचं काय चाललंय, काय चाललंय? तो म्हणतो काय चालायचं, वाटोळं झालं परपंचाचं, जगण्यात मजा नाही राहिली. देवानं माल न्यायला लागत होत, तिला नव्हतं न्यायला लागत, बिगर बायकोचं जगण्यात मजा नाही. कसा आठवडा काढला माझं मला माहिती आहे. त्याला विचारायचं बायको बिकू करता का? छे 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 छे, मला काय करायचं बायको करून, पण यांनी कोणाला आई म्हणा. मग मग यांची आई त्याची मावशी होईन, कारण लबाड जनता आहे महाराज, लबाड लोक आहे हो. फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, उमेदवार पडला एकटाच घरी आला, कार्यकर्तेच गायब, कार्यकर्ते दुसऱ्याचा गुलाल उधळून मोकळे, कष्टाचं चीज झालं, मुतले तिकडं. महाराज जी मंडळी गाथा टाकाय पाण्यात होती तीच मंडळी वैकुंठ गमनाला होती, आणि जी खापर देऊ नका म्हणत होती तीच समाधीला रडायला होती. काय बोलायचं महाराज, तेच मोठ्यानं रडत होते ज्यांनी खापर द्यायची बंद केली. काय बोलायचं महाराज, म्हशीच्या येडग्याची तुलना लोकांनी ज्ञानोबाला शिकली हो. अहो समाज फक्त खिस्सा गरम आहे तवरच आहे, भुईमुगाच्या शेंगात दाना आहे तवर त्याचा मुक्काम पोते ते, दाना निघून गेलो त्याचा मुक्काम चुली ती. वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली, पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सनाट निघती फुलाच्या गाडी उलटी बापाला अशी हात करते, अशीच हप्ते पेडा, तवर दुसरा हप्ता घेऊन येते. का असं का आलंय?
हो, बारीक अभ्यास करणं महाराज काही नाही महाराज. गाथ्यातलं एक एक वाक्य अनुभवाचं आहे. तुमचं काय मत आहे? तुकोबारायच्या जीवनात जेवढे अनुभव आले ना तेवढे बिचाऱ्यांनी जसेच्या तसे जगासाठी लिहून ठेवले. बेचाळीस वर्षात तुकाराम महाराज म्हणजे कधी रडलो नाही, पण जेव्हा गावातल्या लोकांकडे भीकच मागायची माझी पंचायत झाली तेव्हा बाकी डोळ्यात पाणी यायला लागलं. कोपला पाटील गावचे हे, आता काय बोलायचंय महाराज. तुकोबारायसारखे चारशे एकर जमीन दान केली ती तुकोबाराय लोकांना. काय वाईट दिवस आणले महाराज लोकांनी. काय विचारायचंय महाराज. बायको गेली, पोरग गेलं, अन्न पाण्या वाचून पोरग गेलो, रडले नाही कधी. पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं. पण ज्या दिवशी खडकावर बसून भजन केलं, गाथा जेव्हा पाण्यावर तरला आणि देव जेव्हा पाण्यात उभे राहिले तेव्हा तुकोबाराय रडले. काय बोलायचं, प्रार्थनाच केली देवाकडे, श्री अनंता काय बोलायचं महाराज, काय अभंग तुकोबाराय लिहून ठेवले. बस नको देवा, आता मी अवगुणी अन्यायी, मला यांच्यात राहायचं नाही रे बाबा. मी बेचाळीस वर्षी राहिलो, माझं मला माहिती. आता पाणी आलं डोळ्यातून आणि अभंगाची ओळ बाहेर पडली. आता दिसून हे जना ऐसे करीनार. काय महाराज भाषा आहे संतांची. मला राहायचं नाही यांच्यात, राहू नाही काही उपयोग नाही. अहो माया बायकोलाच माझ्या संग यायचं नाही तर जगाचं काय घेऊन बसणार. माझी स्वतःची पत्नी सुद्धा माझ्याबरोबर वैकुंठाला यायला गल्लीतल्या लोकांना आरुळी देऊन सांगितलं, अरे तुम्हाला देव न्यायला आलाय, तुम्ही चला. लोक म्हणली तुला नाही काम, तू हिंड. काय बोलायचंय मला. पण शेवटी एक ध्यानात ठेवा, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माणसाला गाथा तारणार एवढं निश्चित. गाथ्यातला एक शब्द पाठ करा फक्त, काहीच नका करू, एक एक शब्द पाठ करा. करण्यासाठी कमवता तुम्ही, काय नाही फायदा महाराज, काही नाही. शरपंजरी भीष्म पडला, कोणी सोडवला नाही महाराज. दशरथ पुत्र शोकाने मेला, त्याचा पोऱ्या देव होता, कोणी सोडवला नाही. पण बायको पळवणारा देवासमोर मेला, ह्याच्यापेक्षा काय कौतुक असावं महाराज. देवाची बायको पळवणारा रावण पण देवासमोर मेला, आणि देवाचा बाप बिन पाण्याचा पुत्र शोकाने मेला. काय तर रावणाचा अभ्यास आहे, पोथ्या वाचणार आणि उरफाटा केला महाराज. काय लोकांनी नुसतं सांगितलं सीता पळवली, असं बरळू नका काही बी. कीर्तनकारांनी ध्यानात ठेवायचं, कीर्तनकार सीता रावणाने पळवली हे कधी लोकांना सांगू नका, पण रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं हे कोणाला सांगितल्याशिवाय राहू नका. तीन तीन वेळा सांगा रावणानं आईसारखा विद्वान माणूस होता तो, जगातला पहिला भक्त आहे शंकर प्रसन्न करणारा रावण, आणि मरताना हसणारा सुद्धा. अहो रामाच्या हातानं मरणं म्हणजे तुम्ही काय भाग्य समाजा काय महाराज. दोन चार गोष्टी अशा झाल्या, जटायू रामाच्या मांडीवर मेला, काय भाग्यवान मा पक्षी असेल महाराज. रेडा किती भाग्यवान असेल, त्याच्या पाठीवर माऊलीचा हात गेला. अहो जिजाबाईचा पाय किती भाग्यवान असेल का, तो देवाने हातात धरला.
आपल्या लोकांनी उरफाट्या पोथ्या वाचायच्या. रावणाशी त्या वाल्याचं तसंच केलं, म्हणले सात हजार बामणं मारली त्यानं. एवढी बामणं होती का? इथं दोन चार गावा मिळून एक बामण आहे, त्यानं आणली कुठून एवढी बामणं? बरं आणली तर आणली, बामणं डोंगराला गेलती का आला? तो काय माणसं गावात येऊन मारित होता का? त्या असं नाही, ते आध्यात्मिक शास्त्र पहा, ती गोष्ट आहे म्हणजे कथा आहे, पण ती आपल्या याच्यात सांगड घालायची. आणि वाल्यासारखा भाग्यवान दुसरा माणूस नाही का त्याला नारद भेटायला गेला. आणि रामाला सुद्धा त्यानं लिहिलेले शब्दाच्या पुढं जाता आलं नाही. फक्त वाल्यामध्ये एकच अवगुण होता, त्याला संगत वाईटाची होती. आणि एवढंच पाठ करा, उगाच त्याला माणसं मारू दे, तुला काय तुझ्या वाड्यातलं नाही ना हाणलं कोणी, मग गपचीप राय. काही लोकांनी कीर्तनात अर्धा अर्धा तास रंग रंगवायची ती. रावणात झोपडीच्या बाहेर गेला, हातात कटोरा होता, सीता बाहेर आली, पाय पुढं टाक म्हणली, उचलली, राहू दे. अरे तूही सीता बारावीच्या पेपरला गेली, अजून नाही आली, मग तो रावणाची निदान नेली तरी त्यानं. नाही नाही, अशा कथा नाही पाठ करायच्या. जगातल्या सगळ्या कथा कशाशी जुळवायच्या? याच्याशी. याच्याशी जुळून देऊ का तुम्हाला रावण एका मिनिटात? मी नावाच्या रावणानं सगळ्या इंद्रियाला कामाला लावलं, याला सीता पळवणं म्हणतात. आपल्याला मी नावाचा रावण आपल्या शरीरात आहे आणि हे दहा इंद्रिय मी नावाच्या रावणाचं ऐकतात, माया नावाची सीता ताब्यात येत नाही, त्यामुळे भक्ती घडत नाही आणि सुख मिळत नाही. हीच सीता पळवली. हे जर असे पूर फटे पोथ्या नावाचे याच्यात बसवा. आणि आज तुम्ही मी कशाहून संपलोय? त्या बाबळीपासून या बाबळी होत आपलं तू जाऊन दाखव, मग तू येईल मी येईन. इकडली आखी इकीन पण तुझी जिरीन. सावध व्हा, नुसती कीर्तन ऐकू नका. आमचा झालाय सांगायचा धंदा, तुमचा झालाय ऐकायचा धंदा. आम्ही निघालोय पैसे कमवाया आणि तुम्ही लागले जमिनी ऐकायला. सुधारायचं कोणी? आता माया पुढे बसले का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा. हा दिली ठोकून आमच्या, चालले घरी. अरे बदला बाबा हो. आणि हे बदलावाच लागेल, बदलावाच लागेल. काही नाही, म्हाताऱ्या माणसांना दोन वाक्य सांगतो. मरण्याच्या अगोदर पाच दहा गुंठे जमीन आणि पाच दहा हजार रुपये नावे ठेवून मरा. माझं ऐका, मला गाढव म्हणा. आणि एवढं जर माझं ऐकलं नाही तुम्ही, देवळात मराल, देवळात. आणि म्हातारा देवळात मेलो, सुनबाई म्हणली आमच्या मामजींना मोक्ष मिळाला.
मामजी देवळात मेले. हे फक्त मामजीला आणि मारुतीलाच माहिती बाई कसा मेला. नाही नाही, मरण्याच्या अगोदर म्हातारी माणसांना अजून एक सांगतो, झोपताना असं झोपत जा, आता याला मोकळं ठेवत जाऊ नका, हा जाऊ शकतो. याला कापून नितीन पोरं कापून आणि डायरेक्ट त्याला ढग देतील गट नंबर तेरा, उडत गेला म्हातारा. भयान प्रसंग आलाय महाराज, भयान. नाही आला? हा, भाषण करणारे लोक ठोकर ध्यानात ठेवा, दोन ठिकाणी भाषणं टाळीत जा, एक दहाव्यात आणि एक लग्नात. दहाव्यातलं भाषण शक्यतो टाळीत जा, लय वाईट बोला ते बसलेले लोक महाराज. तुम्हाला वाटतं आपण चांगलं भाषण करतोय? जी वाळूत बसेल मंडळी राहते ना, लई वाईट बोला ते महाराज. आता काय सांग, तुम्ही बसती नसेल त्यांच्यात. मी कधी मी कधी कधी बस, मला काय फेटा काढलो कोणी ओळखीत नाही टपक्यात. हां, मी कुठं दहाव्यात बसलो ना, खालची इतकी वाईट बोला त्यात, कारण त्यांना आपले सगळे लफडे माहीत. बरं ती कचाकच घोडा लावतात खालून महाराज. हां, दहाव्याच्या ठिकाणी एखाद्या जाणकार माणसानं पाच मिनिटं बोलावं, सगळ्यांचं आभार मानावं आणि सोडून द्यावं. काय मत आहे तुमचं? बस लग्नांमध्ये भाषणं करीत नका जाऊ. लगामा सगट घोडा सोडितात खालून लोक, लगाम सुद्धा काढते नाही घोड्यात. लई वाईट बोला ते लोक, कारण लोक एक तर वैतागेल राहतात, गरमाट मोकार, लग्न वेळेत नाही आणि भाषण करणारे काय ताळ्याव नाही. लग्नातली भाषणं टाळी जा. इंदुरीकर गेल्या का लग्नाला, ते बसलं गर्दीत. इंदुरीकरला काय माहिती लफड्याचं लग्न आहे, पण त्या मांडवातली बोलत होती, चव जाऊन चौथा उरला आणि गुलाबजांबू घाले सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लफड्याचं आहे काय ना. तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरचंच नाव पुकारलं आशीर्वादाला. आता त्याला उठायची पाळी आली, आता लोक त्यालाही सोडी त्या का, हा लायकीचा उठला म्हणले आशीर्वादाला. आता याचा कावा लागू पडायचा त्या पुरीला दुसरा तिसरा महिना असन, लई वाईट बोलत लोक. हे टाळीचा महाराज हे. बरं हाताला चव जायची लक्षणं नाही महाराज. बरं लई वाईट बोलत आहे. बरं जे बा ज्याला काहीतरी कळत आहे तो बोलला तर चला, अहो ज्याला बायको ऐकत नाही हातानं चव घालवायची का नाही, आपण बायको बोलायचं आणि त्यांनी गोळा लावायचा. म्हणजे कॉलेज सुटलं, कॉलेज कॉलेज सुटलं, दोन चार कबरे बांड्या पोरी होते शांबड्या बंगार केस कोणीकडं इथल्या फटीत चमकी, आणि त्यांच्या मागे दोन चार सांड आले वळू, मिश्या बिश्या काढेल, स्वच्छता असा घाण वास, बगलात गुचिड्या. मग आता चौकशी जाती माणसाची. पा ते पोरग त्या पोरीला पाहिलं काय म्हणलं माहिती का, अरे अरे चंद्र तर दिवसा उगला, म्हणजे ही पोरगी कशासारखी? चंद्रासारखी. ती काय म्हणली माहिती का? अरे चंद्र तर दिवसा उगला. ती पोर नंगाट होती, तिच्या पायी दोन चार पोरांनी कांद्याचं औषध गेलो. ती म्हणली पण घोबडाला दिवस दिसलं कसं? म्हणजे हातानं चव घालवायची लक्ष नाही काही. याला म्हणायचं घर जाळून कोळशाचं दुकान. काय आलं चव घालायचं नाही. सावध राहा महाराज, काळ फार वाईट येणार. आता हे उगाच कीर्तन प्रवचन आहे ना, आमच्यासारख्याची कीर्तन जाऊ द्या, मी मरल ना महाराज, म्हणजे मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आपली आठवण येऊन ही कीर्तनं थोडीशी सत्य, पण ती काळाची गरज. इथं थोडं आकळलं पाहिजे. आता ही कार्टी दहावी बारावीची फटकावली पाहिजे. आता सहा तारखेला बारावीचे ओळू मोकळे होत्या, ही जरा कामाला लावा ना, यांना कांदे उपसायला लावा ना, जरा बारी द्यायला लावा ना. ही कवर बोंबलं दिंड तर साठ आणि सत्तर हजाराची गाडी याला पेपरला जायला. महाराज परादिसपासून पेपर सुरू झाले बारावीचे, आज फिजिक्सचा पेपर आहे. आता बोलू नये, सरकार कटाळलं कॉफी करू करू म्हणजे बंद करण्यासाठी प्रयत्न करून, शिक्षकाची बी कॅपॅसिटी संपली, बाप कॉफ्या पुरवायला लागलेत पोरांना. कोणाला सुधरायचं मला सांगा. आता जो पोरगा बापाला कॉफी पुरवायला जातो तो बाप असू शकतो का त्या पोराचा? कसं शक्य आहे? अहो, जो सक्का बाप आहे तो जवळ घेऊन पोऱ्या खान फटीन नालायका वर्षभर म्या तुझी फी भरली, तुला पस्तीस मार्क पाडत नाही, आपल्या घरात यायचं नाही नापास झालो. कॉफी करतो नालायका तू? मी आयुष्यभर काबाड कष्ट केले बिचारा, माझे कांदे विकायला गेलो तर मी उपाशी उन्हात मार्केटमध्ये बसलो, नालायका तुझी फी भरून तुला मोठं केलं, तुला पस्तीस मार्क पाडवत नाही टोणग्या. नापास झाल्यावर आपल्या घरात यायचं नाही, आजच यायचं नाही, फळ फटकून टाकला पाहिजे पोऱ्या. पस्तीस मार्क पाडव ना टोणक्या तुला, रिकाम्या जागा पाच मार्काला आहे, जोड्या पाच मार्काला आहे, एका वाक्यात उत्तर आहे. मग तू करीत काय होता वर्षभर? थोबाड भाई, ही सख्या बापाची लक्षणं आहेत. फटकून टाकलं पाहिजे पोरग. पोऱ्या म्हणलं मी घरातून निघून जाईन, कपडे पिशवीत घालायचे त्याचे, फाळ मी करील प्रयत्न परत, झटकून टाकला पाहिजे पोऱ्या. हां पोहा आणि त्याला खो खतपाणी आहे ना इकून, हां हातीलाही ही त्यालाही खताची मोठी गोण. ही म्हणती परीक्षेचा काळ आहे, त्याला बोलू नका, तो काही करील. काय करेल तो? अय पप्याची आई, त्यानं काय करायचं ठुलय, हा काय करेल तो? उलटा आईनं म्हणलं पाहिजे अभ्यास कर. आई म्हणती टेन्शन नका देऊ त्याला. मी हेच झालं, आठवड्यातून एकदा पोरगी जवळ घेतली पाहिजे, तिचं कानफाड फोडलं पाहिजे, आठवड्यातून एकदा मुलगी हल्लीच पाहिजे, काही नाही सहज का होईना, पण तिचं थोबाड फोडून टाकलं पाहिजे. तिचे हात तपासा, बांगडी नाही का ठेवून द्या दोन चार तिच्या. पोरी रविवारीच पोरगी शाळेत जाते आपली, म्हणजे दप्तर भरत आहे का शाळा?
मग तिला दप्तर नको. हां, गुड्डी काय वागती काय आपली पोरगी, तिची केस तपासा, तिला जवळ घ्या, तिचं थोबाड फोडा, तिच्या मोबाईलचे रिंगटोन तपासा, व्हॉट्सअपचे मॅसेज तपासा, तिला कोणाचा फोन येतो हे तपासा, ती कोणाशी किती टाईम बोलली हे तपासा, त्याचे व्हॉट्सअपचे मॅसेज तपासा. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नावं नसतात, दत्तू पाटील, भिका पाटील, नाही नाही, त्यांच्या त्या खुणा असतात, खुणा. महत्त्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्त्वाचा टू स्टार, ज्याच्याबरोबर पळून जायचं थ्री स्टार. हं? मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कणवतो घरात, खर्र खर्र भ्रर फटका धरून. याला कुठं तरी आवर घातला नाही तर गाव तिथं वृद्धाश्रम सुरू होईल.